नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बूथ स्तरापासून ते जिल्हास्तरापर्यंत संघटन मजबूत करणार, नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष मोहम्मद बद्रुजमा यांचे प्रतिपादन. गेल्या पंचवीस वर्षांपासून सक्रिय राजकारणात सहभागी असून त्याच अनुभवातून आता बूथ स्तरापासून ते जिल्हास्तरापर्यंत तळागाळातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांची नियुक्ती करत संघटन मजबूत करण्यावर भर देण्याकडे आपले लक्ष असून आगामी काळात एक मजबूत संघटन आपल्याला पाहावयास मिळेल, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष मोहम्मद बद्रुजमा यांनी पत्रकार परिषदेत केले. यावेळी आमदार अमोल मिटकरी, महिला जिल्हाध्यक्ष रुपाली वाकोडे, युवक जिल्हाध्यक्ष अमोल काळणे हे उपस्थित होते. पुढे बोलताना मोहम्मद बद्रुजमा म्हणाले की, पहलगाम येथील पर्यटक आणि नागरिकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. यामधील पीडित कुटुंबियाच्या प्रती आमच्या संवेदना कायम असून आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते हे तेथे दाखल झाले असून तेथे असलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना सुखरूप राज्यात आणण्याचे काम सुरू आहे. गेल्या पंचवीस वर्षापूर्वी आपण राजकारणात आलो असून आपली सुरुवात ही एन एस यू आय पासून झाली असून तब्बल नऊ वर्ष आपण विविध जिल्हाध्यक्ष पद भूषवले असल्याचे ते म्हणाले. यासोबतच महाराष्ट्र राज्य कामगार महामंडळ संचालकपदी असताना संपूर्ण राज्यात असंघटित कामगार यांना जोडण्याचे काम केले. त्यांच्या संरक्षणाच्यासाठी विविध प्रयत्न करीत अभ्यासपूर्ण मांडणी करीत कामगार हिताचे काही कायदे तयार व्हावे यासाठी सतत पाठपुरावा केला असून या कायद्यांची अंमलबजावणी करण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले आहे. त्यानंतर आपले नेते बाबा सिद्दीकी यांच्या नेतृत्वाखाली नामदार अजित पवार यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत आपण आपल्या समवेत संपूर्ण राज्यातील अनेक पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्त्यांना घेऊन पक्षात प्रवेश घेतला. पक्षाने आपल्यावर विश्वास ठेवून आपली जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केली. यासाठी आमदार अमोल मिटकरी यांनी सुद्धा आपल्यावर विश्वास ठेवला असून कुणाच्याही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आगामी काळात तळागाळात जाऊन पक्ष संघटन मजबूत करणार, जनतेच्या प्रश्नांना समस्यांना सोडविण्याला सातत्याने प्राधान्य देत पक्षाचे संघटन तयार करणार, असेही नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष मोहम्मद बद्रुजमा म्हणाले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.